आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
हिंगोली तालुक्यातल्या लोहारा, पिंपळदरी आदी परिसरात काल पंधरा जुलै झालेल्या मुसळधार पावसानं लोहारा पाझर तलाव ओव्हरफ्लो होऊन फुटला. त्यामुळं लोहारा व पिंपळदरी शिवारातील शेकडो एकर जमीन खरडून जात शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. मात्र पिंपळदरी इथं संरक्षण भिंत असल्यामुळं तलावाचं पाणी लोहारा गावात न शिरल्यामुळं शंभराच्या वर घरं बालंबाल बचावली आहेत, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. तलाव फुटल्याची माहिती कृषी विभागाला व ग्रामसेवक यांना मिळाल्यानं त्यांनी तातडीनं गावाला भेट देऊन पाहणी केली. याबाबतचा प्रशासनाकडे अहवाल पाठवला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या पाझर तलावाची निर्मिती गेल्या दहा वर्षापूर्वी करण्यात आलेली होती. जिल्ह्यात यावर्षी एकही मोठा पाऊस न झाल्यानं शेती पिकं वाळण्याच्या मार्गावर होती. मात्र पंधरा जुलै रोजी रात्री लोहारा, पिंपळदरी आदी भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं लोहारा तलाव ओव्हरफ्लो होऊन फुटला. पिंपळदरी आणि लोहारा शिवारातील शेकडो हेक्टर शेतजमिनीवरील पिकं वाहून गेलीत, तर शेतजमीन तीन फूट खरडून गेल्यानं शेती पिकांसह जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आता आर्थिक संकटात सापडला आहे.
हा, तुमचं नाव सांगून सुरुवात करा, बोला.
माझं नाव दिनेश बशीरप्पा जिरवणकर, गाव लोहरा. ही जी शेती आहे या शेतीमध्ये कपाशीचं पीक होतं. कपाशीचं पीक रात्री जे पाऊस झाला त्या पावसामुळे तलावाचं फुटलं आणि हे कपाशीचं पीक तर वाहून गेलंच गेलं, पण इथलं जे मुद्दे सुपीक गाळ होता जमिनीवरचा ते तीन फूट खोलीपर्यंत गाळासकट वाहून गेला आणि इथे रेती आणि दगडांचे थर पडलेले आहेत. त्यामुळे शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे तलावाचं पुनर्वसन करणं आणि आमचं जे सुपीक गाळ गेला आहे त्याच्यामुळे आमची परत शेती जशाल तशी बनवून द्यावी आणि जे जे पिकाचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं जवळपास दोनशे एकरचं ते सर्व पिका शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई आणि शेती जशाल तशी पुनर्वसन करावं. इत-, इथले पाईपलाईन तर म्हणजे जे शेतकऱ्यांनी पाईपलाईन केल्या त्या पाईपलाईन म्हणजे तीन फुटापर्यंत पा-, गाळ वाहून गेल्यामुळे पाईपलाईन उघड्या पडल्यात आणि जे इथले समजा शेतकऱ्यांचे पशु, पशु होते शेळी वगैरे हे ते सुद्धा वाहून गेलेत आणि इथं जे पूर्ण गाळाचा खच भरलेला आहे आता म्हणजे हे याचा द-, दगडांचा खच भरलेला आहे. शेती करण्यासाठी शेती लागवड जमीन राहिली नाही.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी सोशल मीडियावर जातीय व धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पोस्ट किंवा कमेंट्स करू नयेत, अन्यथा स्टेटस ठेवू नयेत असं आवाहन परभणी जिल्हा पोलीस दलानं केलं आहे. बाहेरील जिल्ह्यात घडलेल्या प्रकरणांवर तेथील स्थानिक प्रशासनानं योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्यामुळं नागरिकांनी सदर घटनेच्या अनुषंगानं समाजामध्ये जातीय अगर धार्मिक तेढ निर्माण होणाऱ्या पोस्ट किंवा कमेंट सोशल मीडियावर करू नयेत, अन्यथा स्टेटस वगैरे ठेवू नयेत, त्याद्वारे अफवा पसरू नयेत आणि अफवांवर विश्वास देखील ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी पोलिसांच्या वतीनं अशा पोस्टवर लक्ष ठेवण्यात येत असून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. पबजी गेम खेळणाऱ्या एका युवकाला रेल्वेची धडक लागल्यानं त्याचा मृत्यू झाला आहे. कानामध्ये हेडफोन लावून रेल्वे पटरीवर मोबाईलमध्ये पबजी गेम खेळत बसलेल्या चौतीस वर्षीय युवकाचा मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेसच्या धडकेमध्ये तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना तेरा जुलै रोजी रात्री साडेआठच्या सुमाराला पारवा गेट परिसरात घडली आहे. या प्रकरणी पंधरा जुलै रोजी सायंकाळी उशिरा कोतवाली पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सय्यद हमेद असं मृत युवकाचं नाव आहे. तेरा जुलै रोजी रात्री साडेआठच्या सुमाराला सय्यद हमेद हा कानामध्ये हेडफोन लावून मोबाईलवर पबजी गेम खेळत रेल्वे पटरीजवळ बसला होता. यावेळी परभणीहून मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेसची त्याला जोराची धडक बसली. डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं हमेदचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान पबजी गेममुळे परभणी शहरात आणखी हा एक बळी गेला आहे. धर्मापुरी येथील पृथ्वीराज देशमुख मुलींची सैनिकी शाळा धर्मापुरी व जेट किड्स इंटरनॅशनल स्कूल यांच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त आज सोळा जुलै रोजी धर्मापुरी ते परभणी व शहरातील गणपती चौक पर्यंत दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठल रुक्माई, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपान, संत मुक्ताई, संत नामदेव, संत तुकाराम यांच्या वेशभूषा साकारून नागरिकांमध्ये विविध विषयांबद्दल जनजागृती केली. या दिंडीमध्ये शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून पालखी, विनेकरी, चोपदार, झेंडेकरी आदी भूमिका साकारल्या. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका Yogita Kapil Deshmukh, Jets Kids International स्कूलचे प्राचार्य संदीप दुबे तसंच शाळेचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नियोजनातून करण्यात येणाऱ्या कामांचा वेळेत निधी खर्च करून परिपूर्ण प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज जिल्हा यंत्रणेच्या प्रमुखांना दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीसच्या नियोजनाचा जिल्हा यंत्रणेकडून त्यांनी आज आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहरात गेल्या नऊ दिवसांपासून घंटागाड्या बंद आहेत. त्यामुळं शहरात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत व घरोघरी कचरा देखील साचला आहे. यामुळे शाळेत ये जा करणाऱ्या मुलांचे व नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. महापालिकेच्या प्रशासनानं मात्र याची दखल घेताना दिसत नाही. महापालिका फंडातील इतर कामं थांबवून घंटागाड्यांचं थकीत बिल त्वरित अदा करण्यात यावं, अन्यथा महापालिकेसमोर शहरातला कचरा आणून टाकून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक सय्यद इम्रान हुसेनी यांनी दिला आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेसाठी परभणी जिल्ह्यात आज सोळा जुलैपर्यंत एकूण चौवेचाळीस हजार पाचशे शहात्तर एवढ्या लाभार्थी महिलांनी अर्ज भरले असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी दिली. जिल्ह्यामध्ये एकूण सोळाशे नव्वद अंगणवाड्या असून सतरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी पात्र लाभार्थी महिलांनी ऑनलाईन तर सव्वीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी महिलांनी ऑफलाईन अर्ज भरलेले आहेत. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त पात्र महिला लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीनं जिल्ह्यातल्या सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांचे अर्ज भरण्याचं प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलेलं आहे. विशाळगड अतिक्रमणमुक्त असा इशारा देत दर्गा, मस्जिद आणि मुस्लिम घरांवर हल्ले करणाऱ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन हजरत टिपू सुलतान युवा मंचाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना देण्यात आलं आहे. विशाळगडावर असलेली सुफी संत हजरत मलिक रेहान बाबा यांच्या दर्ग्याचा इतिहास चारशे ते पाचशे वर्षाचा जुना आहे. जातीवादी संघटनांकडून दर्ग्याला लक्ष्य केल्या जात आहे. स्थानिक मुस्लिमांच्या घरावर दगडफेक करत नासधूस करण्यात आली, तर आतंक माजविणाऱ्यांवर कारवाई करत त्यांना अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट आसेफ पटेल, मोहम्मद गौस जैन, मौलाना रफिउद्दीन अशरफी, गुलाम मोहम्मद मिठ्ठू, मौलाना अब्दुल रहमान कादरी, सय्यद अब्दुल कादर, नदीम इनामदार, अहमद खान, शेख माजिद, बदर चाऊस आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी.
मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
दररोज रात्री जिल्हा परिषद शाळेच्या आवारामध्ये मद्यपी धुडगूस घालत असल्यामुळं मुख्याध्यापकांनी शाळेला कुलूप लावल्यानंतर शाळा सकाळी न उघडल्यामुळं अर्ध्यापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना पुन्हा घराचा रस्ता धरावा लागला. जवळा बाजार येथील जिल्हा परिषदेच्या जुन्या काळातील प्राथमिक माध्यमिक उर्दू शाळा आहे. जुन्या काळातील वर्गखोल्या पडल्यानंतर जिल्हा परिषदेकडून नवीन वर्गखोल्या बांधण्यात आल्या. मात्र जुन्या वर्गखोल्या अर्धवट अवस्थेत पडल्यानंतरही जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं सदर बांधकाम भुईसपाट करण्यासाठी परवानगी न दिल्यामुळं सदर जागेचा वापर दररोज मद्यपी करत असतात. शाळेची वेळ सकाळी पावणे दहा ते दुपारी चार अशी असली तरी शाळेतील लहान विद्यार्थी सकाळी नऊ वाजल्यापासून शाळेत येऊन बसतात. मात्र आज सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत शाळेचे गेटच बंद असल्यामुळं लहान मुलं व विद्यार्थी परत घरी जाऊन बसले. शाळेच्या गेटची चावी प्राथमिक, माध्यमिक व उर्दू शाळेच्या मुख्याध्यापकाकडे असल्याचं समजलं. मात्र या तिन्ही शाखेचे मुख्याध्यापक सकाळी न आल्यामुळं विद्यार्थ्यांना घराचा रस्ता धरावा लागला आहे. झरी परिसरातून पंढरपूर यात्रेला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी शिवसेनेचे दिवंगत नेते गजानन देशमुख व शिवसेना शाखा झरी यांच्या वतीनं गेल्या एकोणावीस वर्षापासून मोफत ट्रक सेवा उपलब्ध करून देण्यात येते. यावर्षी विसावे वर्ष असून स्वर्गीय गजानन देशमुख मित्रमंडळ तसंच शिवसेना शाखा झरी यांच्या वतीनं मोफत ट्रक सेवा उपलब्ध करून देण्यात आली. हा ट्रक आज सकाळी साडेदहा वाजता झरी येथून वारकऱ्यांच्या विठ्ठल गजरात रवाना करण्यात आला. वाटेमध्ये वारकऱ्यांना अल्पोपहार पुरवण्यात येतो. एकादशी व द्वादशीला हे भाविक पंढरपूर इथं मुक्कामी असतात. त्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेऊन झरीसाठी परतत असतात. शिवसेना शाखेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या उपक्रमाचं परिसरातील नागरिकांमधून कौतुक करण्यात आलं आहे. मानवत तालुक्यातल्या सावळी येथील सरकारी मोजणी नकाशा व गावाचे जुने रेकॉर्ड सेलू, पाथरी व मानवत तहसील कार्यालय आणि भूमी अभिलेख कार्यालयात उपलब्ध नाहीत. त्यामुळे या गावातील कुणबी नोंदी आढळून आलेल्या नाहीत. या गावकऱ्यांनी याबाबत शंका व्यक्त केली असून कुणबी नोंद असलेला रेकॉर्ड गहाळ झाला असल्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. या निवेदनावर सावळी येथील गावकरी बाळासाहेब काळे, गोपाल काळे, अनिल काळे, संजय काळे, ज्ञानेश्वर काळे, महारुद्र काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आषाढी एकादशीनिमित्त उपवासाला मोठ्या प्रमाणात भगरीचं सेवन केलं जातं. भगर खाल्ल्यामुळं अन्न विषबाधा झाल्याच्या घटना यापूर्वी घडल्या असून नागरिकांनी भगर खाताना काळजी घ्यावी असं आवाहन सहाय्यक आयुक्त चौधरी यांनी केले. भगर पिकावर मोठ्या प्रमाणात अस्परजिलस प्रजातीच्या बुरशीचा प्रभाव होतो, त्यामुळं फ्युमिगाफ्लेविन यासारखी विषद्रव्ये तयार होतात. जुलै महिन्यातील तापमान आणि आर्द्रता बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल असते. अशा बुरशीचा प्रादुर्भाव झालेली भगर खाण्यात आल्यास अन्न विषबाधा होऊ शकते. बाजारातून भगर आणल्यानंतर ती निवडून स्वच्छ करा. शक्यतोवर पाकिटबंद भगर घ्या. ब्रँड नाव नसलेली किंवा लेबल नसलेली भगरीची पाकिटं व सुटी भगर घेऊ नका. भगर घेताना पाकिटावरचा पॅकिंग दिनांक व अंतिम वापर दिनांक तपासा. भगर साठवताना ती स्वच्छ व कोरड्या ठिकाणी व्यवस्थित झाकणबंद डब्यात ठेवावी, जेणेकरून वातावरणातील ओलाव्यामुळे बुरशीची वाढ होणार नाही. तसंच जास्त दिवस भगर ठेवू नका, जास्त दिवस साठवलेली भगर खाऊ नका असं आवाहन देखील करण्यात आलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.